आज आमच्याकडे आहेत ते म्हणजे लानबे. हे बघा, काही ठिकाणी का कोकर पण बोलतात, पिवळी कोकर, काही ठिकाणी लानबे बोलतात, लानबे. तर हे अशा प्रकारे तुमच्याकडे काय बोलतात आमका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे आहेत ना खूप टेस्टी असतात, मजा येतात खाऊ. तर आज सकाळी सकाळी आपल्याकडे हे आता मासे होणार आहेत. मासे म्हणजे माशाचं जेवण असणार आहे आज. मासे असले ना सकाळी सकाळी मासे आले ना की दिवसभर मग जेवायची इच्छा राहते घराशी, की हा आज मस्तपैकी घराशी जेवायचा पोटभर. चला हे पहिले आहेत ना आपण साफ करून घेऊया. मित्रो, पाऊस काही थांबत नाही आहे. हा बघा, पावसाचं वातावरण आहे, अजून आकाश काय मोकळा झाला नाही आहे. आणि त्याचप्रमाणे आज सकाळी पण आहेत ना पाऊस लागलो. आई गरमागरम चपाती भाजत आहे. आणि इकडे काय आहे बाजू, सार आहे कालचा. आणि अजून काय तोंडात काय आहे?
तोंडात एक तुकडी आहे.
एकच कालची सुरमईची.
हां.
तर आज पण सकाळी पण मासे आहेत ना आता सुरमईचे आहेत, कालची तुकडी आहे एक. चला नाश्ता करू घेवा मित्रो. मस्त असं रम्य असं वातावरण आहे सकाळ सकाळ. आणि इकडे काका माडावरती चढतायत. खापा पडताय की काय? होय, नारळ पाडतायत. ह्यो सुरो खवळा काढण्यासाठी आणि ह्यो सुरो पीस करण्यासाठी. यूट्यूबची पॉलिसी अशी आहे की तुम्ही असं कापताना किंवा रक्त वगैरे असं काही दाखवू शकत नाहीत, नाहीतर आहेत ना कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतात, कम्युनिटी स्ट्राईक येतात, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मग मी तुमका साफ वगैरे करताना दाखवू नाही शकत. सो हे आहेत दोन मासे आपले, यांका जरा असे बाजूक ठेवायचो. ह्यो मोठो सुरो, ह्यो माशाचे पीस काढूक. ओके, एका जरा बाजूक ठेवूया. ह्यो आहे लहान सुरो, हे नाहीत ना माशाची खवळा काढायची. हे पहिले कल्ले माशाचे कापून घेऊया. हे आहेत ना सुरे जराशे आपण घराशी धार काढतावच, पण ते काय आहेत ना एकदा पाणी लावून आणूक पाहिजे आहे लोहाराकडनं. सोनेरी सोनेरी कलर बघू शकता तुम्ही.
ही आहेत ना सगळी बारीक बारीक काढून सगळी याक पण खवळा येत नाही तर ठेवायचं नाही. माका ना अजिबात आवडत नाही तोंडात वगैरे जर मासे खाताना जर तोंडात गेलीत ना खवळा, माका चिडचिड होतं मग माझी. हे बघा कानाकोपऱ्यात इकडे वरच्या साईडला पण आहेत ना बारीक बारीक खवळा असतं. तर आपले मासे कापून झालेले आहेत. तर आता धुतोय मी ते मस्त की एवढे मासे पडले हे बघा. तर मासे वगैरे साफ करून झालेले आहेत आणि आता मी रेडी झाला आहे तो म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी, दुसरं व्हिडिओ. तर दुसरं व्हिडिओ म्हणजे मी नवीन यूट्यूब चॅनल सुरू करताय आणि ह्या चॅनलवरती आहेत ना भूतांच्या गोष्टी मी तुमका सांगणार आहे. म्हणजे आपल्या भारत देशात, त्याचप्रमाणे भारताच्या बाहेर पण, महाराष्ट्रात सगळीकडे, आपल्या कोकणात. तर हे जे गोष्टी आहेत ना, तर ते भूतांच्या गोष्टी जे माझ्या ऐकावात आहेत, जे मी शोधलेले आहेत, तर ते सर्व आहेत ना मी तुमका सांगणार आहे. माझ्याकडे असे खूप सारे भांडार आहे भूतांच्या गोष्टीचं, तर ते सर्व मी गोष्टी तुमका सांगणार आहे. तर त्यासाठी आहेत ना मी एक वेगळं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे आणि तिकडे आज पहिलं माझं इंट्रोडक्शन व्हिडिओ त्या चॅनलचं आता मी शूट करताय. तर त्याची लिंक आहेत ना, म्हणजे शूट केल्यानंतर मी तो व्हिडिओ मी पहिलो टाकणार यूट्यूब चॅनलवरती त्या ते. तर त्या चॅनलची लिंक आहेत ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुमकासुद्धा भूतांच्या वगैरे गोष्टी ऐकायच्या असतील, आपल्या कोकणातले, महाराष्ट्रातले, पूर्ण देशातले भूतांच्या गोष्टी फक्त कोकणातच आहेत असा नाही, फक्त आहेत ना सगळीकडे असतात हे गोष्टी. फक्त कोकण जरा उगाचच त्या गोष्टींसाठी जरा जास्त ह्याच्यावरती आहेत, म्हणजे ट्रेंडिंगवरती बोलण्यापेक्षा की कोकणावरती सर्वजण जास्त खापर फोडतात की कोकणातच भूत आहेत, असा काय नाही, प्रत्येक ठिकाणी भूतांच्या गोष्टी आहेत. तर ते सर्व गोष्टी आहेत ना आपल्या भारत देशातल्या गोष्टी मी तुमका सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमका अशा गोष्टी आवडत असतील तर मी खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही लिंकवरती जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आणि त्यानंतर ही गोष्ट म्हणजे ही व्हिडिओ शूट झाल्यानंतर मी जाणार आहे तो म्हणजे मासे पकडू. म्हणजे खूप दिवस रॉड आहे तो घरात पडूनच आहे, मी गेलेच नाही मासे पकडू. तर म्हटलं आज जाऊया आणि शिकूया कशा प्रकारे आपण रॉड ऑपरेट करू शकता होता. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता मित्रो, हे बघा मगाशी जे साफ केलेले मासे होते कोकर, आपल्या इकडे काय बोलतात ते आता, काय त्या माशाचं नाव मला लक्षात नाही राहत पटकन, काय ताई, लानबा, लानबे, लानबे, हां, तर लानबे बोलतात.
लान लानबी लानबी म्हणजे कोकरचाच प्रकार.
तर हे बघा ते आईने आहेत ना करूक पण घेतलेले आहेत, एवढे मोठी तळलेले आहेत. आणि बाकीचे आहेत ते सार ना,
हो.
काय मसालो आणि रवो.
होय. पीठ तांदळाचं थोडंसं.
चला मित्रो आपण आहेत ना व्हिडिओ बनवूया.
ओके, तर अशा प्रकारे आता रिंग लाईटच्या वापराने आपल्याला व्हिडिओ शूट करायचा. अशा प्रकारे आपलं ह्यो सेटअप असणार आहे. हे बघा, ही लाईट आणि ह्यो आपलो कॅमेरा. तर मित्र हो, आता मी जात आहे तो म्हणजे आमच्या गावखडी गावाची आज ग्रामसभा आहे. आणि ग्रामसभेचा कारण म्हणजे की तुमका सगळ्यांका माहिती असतच की आपल्या महाराष्ट्रात आहेत ना संपूर्ण गावागावांची एक स्पर्धा असणार आहे. आणि स्पर्धा म्हणजे एक अभियान राबवलं जात आहे महाराष्ट्रात. अभियान आहे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान. आणि या अभियानामार्फत आहेत ना गावातील स्वच्छता, गावातील वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतील जे त्याचप्रमाणे म्हणजे घरपट्टी भरलेली असू देत किंवा असे अजून काही जे उपक्रम असतील गावातील, त्याचप्रमाणे गावातील शेतकरी किंवा ग्रामस्थांचा आयुष्यमान कार्ड काढलेले असू देत, अशा प्रकारचे जे जे काही उपक्रम आहेत ना तर त्यामध्ये आहेत ना गावातील लोकांचा सहभाग ह्यो पूर्ण पाहिजे. आपल्या गावातील स्वच्छतेबद्दल बोलू गेला ना तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूची स्वच्छता, तुमच्या वाडीतली स्वच्छता, तुमच्या गावातली स्वच्छता, गावातली जी सार्वजनिक ठिकाणे आहेत ना तर त्या ठिकाणी गावातील लोकांनी सहभागी होऊन एकत्र येऊन ती ती ठिकाणी स्वच्छ केली पाहिजे. अशा प्रकारची आहेत ना विविध या अभियानामार्फत उपक्रम राबवले जातात. तर त्यामध्ये आहेत ना आपल्या गावखडी गावातील लोकांनी जास्तीत जास्त नक्कीच सहभागी व्हावा. आणि जर आपण सहभागी झालो आणि याच्यामध्ये जर आपला नंबर वगैरे आलो तर बक्षीस पण आहे आणि बक्षीस मिळणार ती एक वेगळी गोष्ट आहे. पण कसं आहे, एक जर नंबर वगैरे आलो तर आपल्या गावाचं नाव होता, गावात विकास होण्यासाठी ह्या गोष्टींचं खूप आवश्यकता आहे. तर त्यासाठी आहेत ना गावातील लोकांनी एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी अशा प्रकारच्या ह्या आता अभियानात नक्कीच सहभागी व्हावा. आपल्या गावखडी गावातच नाही तर इतरसुद्धा जे गाव आहेत तर तिकडच्या लोकांनीसुद्धा आहेत ना या अशा प्रकारच्या अभियानामध्ये सहभागी व्हावा. आजची जी सभा आहे ना तर या सभेत आपल्या गावचे म्हणजे गावखडी गावचे सरपंच, प्रथम नागरिक सन्माननीय गौतम पाटील तर हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे विविध कर्मचारी वर्ग गावातील आलेले आहेत, शिक्षक वर्ग, पोलीस पाटील, तर असे गावातील प्रतिष्ठित नागरिक वगैरे सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत, तर ते सुद्धा मार्गदर्शन करतील. तर चला मित्रो, आता आपण जाऊया आपल्या गावखडी गावच्या ग्रामसभेत. गावातील जे जे ग्रामस्थ आता या ठिकाणी सभेसाठी आलेले आहेत तर त्यांची नाव नोंदणी करून घेतली जात आहे, कारण आज डस्टबिन सुद्धा वाटले जाणार आहेत.
नमस्कार. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या अभियानासंदर्भात आज राज्यभर जी ग्रामसभा आयोजित करण्यात आली आहे, तशीच आज आपल्या ग्रामपंचायतीचीही ग्रामसभा आपण आयोजित केली आहे. आणि ह्या अभियानातून लोकसहभाग हा महत्त्वाचा आहे आणि लोकसहभागातून आपल्या गावाचा विकास कसा होईल, कर्मचाऱ्यांना घेऊन कसा होईल, हे आजच्या सभेला आपण संबोधित आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही करणार आहोत. पण खरोखर त्या वाडीला काय पाहिजे हे वाडीतले लोक सांगू शकतात आणि तो लोकसहभाग मिळाला तर त्या वाडीचा पाहिजे तसा विकास होईल. म्हणून लोकसहभागातून केलेला विकास हा गावाच्या, त्या वाडीच्या लोकांच्या गरजेचा आहे आणि लोकांना पाहिजे, अपेक्षित आहे असा विकास होऊ शकतो. म्हणून मला सर्वांना विनंती करायची आहे, हे अभियान राबवत असताना ग्रामपंचायत सरपंच काय करतोय, सरपंचाने हे माझ्याकडे केलं पाहिजे अशी एवढी अपेक्षा करून नाही जमणार, तर आपला सहभाग महत्त्वाचा पाहिजे. तुम्ही तुमच्या माध्यमातून तर विकास काम करण्याचा दृष्टिकोन ठेवला तर ग्रामपंचायत सदस्य म्हणजे त्या त्या वॉर्डचे सदस्य, त्या त्या वॉर्डच्या सदस्यांनी त्या ग्रामस्थांना काय पाहिजे हे बघणं गरजेचं आहे. त्या लोकांनी तिथल्या वाडीतल्या त्या वॉर्डमधून निवडून आलेल्या सदस्याकडे आपण गेलं पाहिजे, माझ्या वाडीत हे व्हायला पाहिजे, माझ्या वॉर्डमध्ये हे व्हायला पाहिजे आणि हे आपण हे लोकसहभागातून कसं करता येईल ही त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे.
सभा संपली आहे मित्रो आणि अशा प्रकारे हे डस्टबिन आहेत तर ते गावातील ग्रामस्थांना आता वाटण्यात येणार आहेत. चला तर मी आता रेडी झालेलो आहे मासे पकडून जाण्यासाठी. जवळजवळ वर्ष दीड वर्षांनी मी हो रॉड हातात घेत आहे, हे बघा. आणि माका खूप साऱ्या गोष्टी आता ह्याच्याबद्दल शिकूक लागणार आहेत. ह्याच्यावर घरू वगैरे पण बसला आहे. भरपूर दिवस म्हणत होतो आहे आज जाईन उद्या जाईन, पण आज शेवटी म्हटलं जाऊयाच. तर बघूया आता ह्यो आपल्या म्हणजे मी मासे पकडूक नाही जात आहे, शिकण्यासाठी जात आहे. ह्यो रॉड माझ्या मते मी दुसऱ्यांदा काय तिसऱ्यांदा फक्त हातात घेत आहे. चला.
सुकलेला आहे, भरती कदाचित लागली आहे वाटतं आता. ठीक आहे, इकडे कोणतरी गरवणारं तरी पाहिजे होतं अजून एक, पण ह्या साईडला आता रिपोर्ट नाही आहे म्हणा. आणि इकडे बोटी बघा किती आहेत ते, होडी भरपूर आहेत गरवणारे. 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, आजच्या गावात 18 होडीवाले आहेत गरवणारे, होडीत ना गरवणारे 18 आहेत, 18. आणि हे एकदम आहेत ना मित्र हो, समुद्र आणि खाडी ज्या ठिकाणी मिळतं ना त्या पॉईंटवरतीच आहेत हे सर्वजण. पुढे जाऊया आपण जरा, तर त्या पॉईंटवरनंच गरवतात. आणि ह्या खूप रिस्की असता ह्या पॉईंटवर, फक्त त्यांच्यासाठीच नाही, आपल्या माणसांसाठी पण आहेत ना. इकडे ह्यो पॉईंट आहे सर्व रिस्की आहे, म्हणजे पाण्यात जायचाच नाही इकडे. जर तुम्ही बाहेर नाही वगैरे येत असाल ना पर्यटक वगैरे, तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी खाडी आणि समुद्र मिळतात त्या ठिकाणी जायचाच नाही, पुढे पाण्यात उतरायचाच नाही. तर ह्यो बघा, ह्यो पॉईंट आहे आणि ह्यो समोर दिसतं ह्यो आपलो गावखडी गावचो ब्रिज. तर ह्या पॉईंटवरती मी इकडे उभं राहून आता गरवणार आहे. ह्यो पॉईंट आहे आणि ह्यो समोर दिसतं ह्यो आपलो गावखडी गावचो ब्रिज. तर ह्या पॉईंटवरती मी इकडे उभं राहून आता गरवणार आहे. ए थांब तुझ्या आईला आतमध्ये ठेवूया. ह्या काय या चिंगूळ पण आहे. अजून काय आहे? ह्यो आहे साव. ह्या काय आहे? ह्या काय? आईच्या गावात मी घाबरले, मी म्हटलं सिगारेट खय आले याच्यात ना. <laughs> यो पुढची दोरी आहे ती बघा, दाखवते आधी तुमका. हे बघा, हे बघा गोरवा आलेले, पाडो बघा मस्त आहे, सेम आहे वाटतं, भावभाव आहेत, ह्याच गाईचे आहेत वाटतं हे. सो ह्यो खालचो बेस आहे रॉडचो, ज्या ठिकाणी आपण धरणार ह्यो पकडणार रॉड. इकडे पूर्ण ह्यो भाग आहे रॉडचो, पुढचो भाग. तर तो जॉईन करून घ्यायचो पहिलो. आणि हे तिन्ही आहेत ना, हे बघा, हे जे काय बोलतो ते का माहिती नाही माका, तर हे एका लाईनीत येऊ पाहिजे. ओके, तर एका लाईनमध्ये आलेले आहेत हे. ह्यो पार्ट दिलेला आहे मशीनचो पुढचो अडकवण्यासाठी ह्यो. तर बघा की ही खाली ह्या फिरवण्यासाठी दिलेला आहे, तसं गोल गोल फिरवायचा, मग आपोआप फिट होत आहे बघा. ओके, तर ही मशीन आपली इकडे बसलेली आहे. इकडे बघा काय, इकडे हे लूर आहेत आणि हे काही गरे आहेत. हे लूर पण हे बघा काय झाले ते, आईला हे तुटलो पण. तर मित्र हो, एक मोठो प्रॉब्लेम झालेलो आहे इकडे. बाकी सर्व ठीक झाला होता, पण ह्या ना ही मशीन आहे, तर या मशीनमधली ही जी दोरी आहे ना, ही लाईन आहे ना, तर ही आतमध्ये अडकलेली आहे. तर त्याच्यामुळे काय झालं आहे बघा, इकडे गुंतागुंत झाली आहे सगळी. तो दोरो गुंतलेलो आतमध्ये, हो बघा. मागाशी सोडलंय तेव्हा लक्ष नव्हतं माझं, पण इकडे आता काय झालं कसा माकाच कळत नाही नेमका. बघा, जर कोण माहितीगार नसतात आणि त्याच्याशिवाय जर आपण आला ना असा, तर असो प्रॉब्लेम होता. हो बघा, तुमका आहे ना दिसतात आता, हो बघा, त्याच्या खालना ना आतमध्ये धागो गेलो ह्यो. तो माका माझ्या मते इकडनं कट करूक लागे, येत पण नाही तो. मी आता असा ठरवलाय की मी आता इकडनं आटपता घेतोय, कारण ह्याच्या पुढे काय माझं निभाव लागायचो नाही तसो. आता पुढच्या वेळी मी काय करतोय माहिती आहे काय, जरा यूट्यूब व्हिडिओ वगैरे बाजूक ठेवतोय आणि असंच शिकूक जातोय. मग त्यावेळी मी व्हिडिओ वगैरे बनवतोय नाही, जरा व्यवस्थित चांगलं शिकतोय रॉड कशा प्रकारे चालवतात, काय करतात. कारण यूट्यूब व्हिडिओ बनवायचे, परत मग त्या शिकत राहायचा, मग त्या आहेत ना थोडासा किचकट होऊन जाता काम. आता ह्या मी माझा गुंडाच आहे सर्व. तर मित्र हो, आजचं हे व्हिडिओ कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. Bye bye.